क्रमांक 192, विद्युत मंडळामध्ये पूर्वी रोजंदारी कामगार म्हणून भरती करण्याची पद्धत होती. ती पद्धत सुरू करून पगारावर सर्व कंत्राटी, आउटसोर्सिंग व सुरक्षा रक्षक कामगारांना सामावून घ्यावे. अध्यक्ष महोदय, कंत्राटदार विरहित विनाअट सेवेत सामावून घ्यावे किंवा रोजंदारी कामगार या पदावर सामावून घ्यावे. अध्यक्ष महोदय, नितीन राऊत साहेब या खात्याचे मंत्री होते, त्यावेळी तिन्ही कंपन्यांमध्ये सरळ सेवा भरती शासनाने केल्यानंतर कोणताही वीज कंत्राटी कामगार कामावरून कमी होणार नाही असा सकारात्मक अहवाल त्यावेळी दिलेला होता. अध्यक्ष महोदय, तेलंगणा, मध्य प्रदेश, दिल्ली, राजस्थान, ओरिसा, पंजाब या ठिकाणी कंत्राटी कामगारांना कायम करण्यात आलेलं आहे. अध्यक्ष महोदय, कंत्राटी कामगारांना वीज कंपन्यांमध्ये समान काम समान वेतन आज अखेर देखील देण्यात आलेलं नाही. शैक्षणिक पात्रता नसणारे मात्र 5, 10, 15 वर्षाचे अनुभव असणारे अशी कामगारांची विभागणी करून त्यांच्याकरता वेगवेगळे वेतन श्रेणी करून त्यांना टप्प्याटप्प्याने घेता येईल. त्यामुळे शासनावर कोणताही आर्थिक बोजा पडणार नाही. तसेच इतर राज्यांप्रमाणे आपल्या राज्यातही आपल्याप्रमाणे कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी रोजगार उपलब्ध होईल. तरी अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की आपण सरकारला निर्देश द्यावेत आणि या पद्धतीनं कार्यवाही करावी अशी त्यांना विनंती करावी. अध्यक्ष महोदय, कृषी खात्याचे मंत्री नाही आहेत इथं, राज्यमंत्री तुम्ही आहे कृषी खाते.